मित्रांनो, आजचा हा व्लॉग बनवण्यासाठी आपण आलेलो आहे lalbaug मध्ये आणि शॉप नक्की आहे कोणीकडे तुम्हाला सांगतो की हा ते समोर बसतो बा- बाजूला तेजू काय मेन्शनचा बाप्पा, तेजू कायचा राजा बसतो आणि त्याच्या एकदम बाजूला बरोबर कोपऱ्यावरती ह्यांचा हे शॉप आहे देव ड्रेस. पण एकदम मीटर मध्ये कपडा जर घेतला तर तो चांगल्यात चांगला असा आपल्याकडे.
मीटर मध्ये वीस रुपये आहे, तीस आहे, पस्तीस आहे, चाळीस आहे.
ओके ओके ते तीन बाय तीन आहेत का?
हो, तीन बाय तीन आहे, ते लावलेले आहे त्याच्यावर.
ओके, हे मी समजा घेतोय तर हे साधारण काय किंमत असेल याची?
हे साधारण आपला पडणार अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. आणि हे पण
हो, हे बघा लावलेले, हे पण अडीचशे, सेम डिझाईन.
हे पण अडीचशे? काय बोलता, मस्त.
हे सत्ताला झाला पाहिजे तेवढे भेटणार आपलं.
हे छताला झालं ना? ही कशी फूट आहे आपल्याकडे?
हे आपल्याकडे भेटणार सोळा रुपये फूट आहे.
सोळा रुपये फुटाने.
हो,
अरे मस्तच आहे, मस्तच आहे का, छान आहे.
आपला होलसेलचं काम आहे.
एक्झाम्पल समजा की ही झालर आहे तर आपला पडदा पण त्यात मॅचिंगचा आपण घेऊ शकतो ना?
हो, देतो ना, मॅचिंग करून देणार पडदा आपण. साईडची झालर वाला पूर्ण सगळं लावून देणार आपला.
मिळेल ना, मिळेल ना, बरोबर. बरं आता ओके, हे थोडं वेगळं पाहायला मिळालं बघा, तुम्हाला दाखवतो जरा जवळून, म्हणजे बघा तुम्हाला एक काम म्हणजे ऍक्च्युली म्हणजे कसं आहे, एक प्रकारे कस्टमाइज केलंय तुम्ही.
दहा बाय आठ. हो हो,
कस्टमर येऊन बोलले की मला असं पाहिजे, असं पाहिजे, हा कस्टमाइज केलं म्हणजे साईज प्रमाणे आणि त्यामध्ये वर्क पण केलेलं आहे ना.
असं पाहिजे बनवून पण देणार आपलं. हो हो, कलर पाहिजे ते कलर देणार गिऱ्हाईकाला.
हा, कलर जे पाहिजे ते मिळणार.
हो
आपल्याकडे एक छत आहे तीन बाय तीन, त्याच्यानंतर साईज किती किती आहे?
हो, तीन बाय तीन हे झाले चार बाय चार.
ओके, हे बघा, हा एक नंबर, भारी भारी.
हे बघा चार बाय चार. बक्षे नंतर साईज येणार आहे पाच बाय पाच.
ओके, चार बाय चार बघितलं, पाच बाय पाच बघूया.
हो, पाच बाय पाच.
हा, हे कस्टमाइज करून देतात मेन म्हणजे, मग शिवून वगैरे मिळणार.
हो, ते गिऱ्हाईकाला पाहिजे ते कलर. हे बघा पाच बाय पाच कलर.
हे ही काय साईज आहे? पाच बाय पाच.
हो
आपल्याकडे समजा एखाद्याला कस्टमाइज करून द्यायचं असेल तर एक कमीत कमी त्यांना किती आधी त्याला सांगायला लागेल, एक दोन दिवस.
हो, कमी ते कमी दोन तीन दिवस आधी.
असंच आहे बा, तुम्हाला बघत असाल अठरा पंधरा वीस बावीस मध्ये ही झालर मिळते.
हो
अरे बा, हे समोरून लेस लावलेली आहे आणि हा गेट टाईप लुक आहे आणि आतमध्ये असं झुंबर सारखं लुक वाटतंय.
हो,
मागे मस्त असं पडदा लावलेला आहे, छान आहे. ही साईज बोललात तुम्ही?
तीन फूट बाय चार फूट. त्याच्यात राणी पिवळा येणार, भगवा क्रीम येणार, मरून क्रीम येणार, पांढरा आणि मँगो येणार.
हा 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 पाहिजे ते कलर चॉईस करायला मिळणार आहे, चॉईस करायला मिळणार आहे.
पाहिजे ते कलर आपल्याकडे रेडी भेटेल सर्व.
तर तुम्ही कुठे कुठे आलाय? विरारवरून.
डेकोरेशन मध्ये हे गणपतीसाठी मी घेतोय, कारण इथे मागच्या वर्षी मी घेऊन गेलो होतो.
घेतलं.
तर उत्तम प्रकारचं असं हे डेकोरेशन आहे.
हा, आवडलं तुम्हाला?
हो, भरपूर आवडलं आहे कारण.
हे झालर घेतली तो हे मॅचिंग झाला.
ही छत झालर घेतली, असे मॅचिंग झालं.
हो हो, हे बघा एक दुसरा कलर.
आणि हे चारशे रुपयाला. हो हो, जबरदस्त, मस्त.
हे बघा, हे पण याला मॅचिंग आहे पूर्ण.
हे कितीला?
चारशे रुपये.
हे बघा, एक मंदिर आपण बघतोय.
मंदिर बघा, ते चार बाय चार आहे, हाईटला सात फूट आहे.
हे किती बाय किती मंदिर आहे? चार बाय चार, हाईटला सात फूट. बघूया बघू. ह्याची खूप जणांना रिक्वायरमेंट असते की डिजि डिजिटल प्रिंटिंग कोणाला तरी पाहिजे, की वेगळी थीम असेल प्रत्येकाची.
हो हो हो,
बघा,
कलर भरपूर आहे आपल्याकडे, पाहिजे ते कलर आहे. मरून आहे सर्व. हे बघा, छोटी पाहिजे तर छोटी पण साईज आहे आपल्याकडे.
आणि एकदम मस्त वाटते, नाजूकच्या नाजूक एकदम भारी वाटते, छान वाटते.
तीन बाय तीन, दोनशे रुपयाला.
किती फक्त?
हो, दोनशे रुपये फक्त. दोन.
किती पण सुरुवात होते पेट्यांची? तर
आपला सुरुवात पेट्याची आहे एकशे तीस रुपये पासून.
एकशे तीस पासून सुरुवात आहे पेट.
हो,
आणि हा कपडा म्हणजे साडीचा पेट आहे ना?
साडीच्या फेटा आहे. हो, कलर भरपूर आहे आपल्याकडे.
ओके, बघू शकता तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्या नवीन ब्लॉग. मित्रांनो, आजचा ब्लॉग इतका छान होणार आहे, म्हणजे आपण खास करून आलेले lalbaug मध्ये बाप्पांसाठी लागणारे सर्व हे पडदे, जे डेकोरेशनसाठी जेवढं लागतं ना, ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोर करणार आहे. ह्या दुकानात जर पाहिलं तुम्ही, हे दुकान खास करून असं चॉईस केलेलं आहे की तुम्हाला सर्व प्रकारचे पडदे तुम्हाला ह्या दुकानामध्ये पाहायला मिळणार. आपण देव ड्रेसवाला ह्या शॉपला भेट देतोय lalbaugमध्ये आणि अगदी तेजू काय मेन्शनचा बाप्पा आहे ना आपला, त्याच्या बाजूला त्यांचं हे शॉप आहे. त्यामुळे तुम्हाला लोकेशन दाखवेन, पण खूप सारी व्हरायटी तुम्हाला अगदी पाहायला मिळेल. बॅकड्रॉपला हे पडदे आहेत आणि छत वगैरे आहेत, खूप सारी व्हरायटी आहे. अगदी पन्नास रुपये मीटर पासून हा कपडा सुरू होतोय डेकोरेशनचा आणि तसं पुढे पुढे वाढत जाईल तसं त्याच्यामध्ये वर्क केलेलं आहे तसं, पण तुम्हाला कस्टमाइज देखील करून मिळणार आहे. आणि छत वगैरे त्यांना एकदम रिजनेबल दोनशे दोनशे रुपये म्हणजे छत आहेत, तीन बाय तीन पासून साईज सुरू होते. खूप सारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. आजचा व्हिडिओ खूप असा इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आज जास्तीत जास्त लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर हा व्हिडिओ शेअर करायचा, जेणेकरून सर्वांनी इकडे येऊन खरेदी करता येईल. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण आलेलो आहे lalbaugमध्ये आणि समोर तुम्हाला लोकेशन दाखवतो की शॉपचं नाव आहे देव ड्रेसवाला आणि खूप सारी व्हरायटी आलेली आहे. आणि शॉप नक्की आहे कोणीकडे तुम्हाला सांगतो की हा ते समोर बसतो बाजूला तेजू काय मेन्शनचा बाप्पा, तेजू कायचा राजा बसतो आणि त्याच्या एकदम बाजूला कोपऱ्यावरती ह्यांचा हे शॉप आहे देव ड्रेसवाला. तर जाऊया आतमध्ये, खूप सारी व्हरायटी आलेली आहे आणि अगदी तुम्हाला पन्नास रुपये मीटर पासून यांच्याकडे हा कपडा पाहायला मिळणार आहे. खूप सारे हे कपडे आहेत, हे अगदी पन्नास रुपये मीटर पासून सुरुवात आहे आणि हे कमानी पाहू शकता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता छत वगैरे आहे आणि छत देखील अगदी तीन बाय तीन साईज मध्ये यांच्याकडे आहे आणि स्क्वेअर मध्ये आणि राऊंड मध्ये मस्त मस्त आजच्या व्हिडिओमध्ये तर आपण कव्हर करणार आहे. तर जाऊया आतमध्ये. तर नमस्कार.
नमस्ते मालिक.
अभि आता गणपती उत्सव येतोय लवकर, आता साधारण पंचवीस ते तीस दिवस बाकी आहेत.
हो हो हो
तर आता काय तुमच्याकडे व्हरायटी आलेली आहे?
आमच्याकडे सर्व आता हे बघा पडदे आले, नवीन नवीन आले, नवीन नवीन डिझाईन आली आहे, भरपूर व्हेरायटी पण याच्यात वेगवेगळी आहे.
ओके,
झालर आहे, सत आहे, कमानी आहे, सर्व नवीन नवीन पडदे
छत आहे, कमानी आहे. ओके, म्हणजे टोटली आलेलं आहे, बरोबर ना?
टोटल आलेले. आता माल रेडी आहे सर्व.
तर आता आपण खास करून आता प्रेक्षकांसाठी घेऊन येतो की ज्यांना हे खरेदी करायची आहे.
हो हो
तर आता आपल्याकडे जे जो कपडा आहे ते सुरुवात कितीपासून साधारण होते?
हो कमीत कमी आपला वीस रुपयापासून स्टार्ट होते.
ओके, वीस रुपयापासून सुरुवात आहे.
हो,
पण एकदा मीटरमध्ये कपडा जर घेतला तर तो चांगल्यात चांगला असा आपल्याकडे.
मीटर मध्ये वीस रुपये आहे, तीस आहे, पस्तीस आहे, चाळीस आहे.
ओके ओके
आता काय नवीन नवीन हे सताची पण डिझाईन आली.
ओके, जसा पाय तसं घेऊ शकतो.
हे बघा, पंचे पाहिजे तेवढे भेटणार, पंचेचाळीस रुपये मीटर येणार.
ओके, हा फोर्टी फाय मीटर आहे.
भरपूर डिझाईन क्वालिटी येणार, याच्यात दहा क्वालिटी येणार, दहा डिझाईन येणार. हे बघा, अशी शंकरपाळी पण बनवून आपण देऊ शकते.
ओके ओके okay okay ओके
गिरायकाला शंकरपाळी पाहिजे तर शंकरपाळी पण देणार. हे बघा, हो, झालर पण लावून देणार.
okay, ह्याला झालर पण आहे. ओके, हे तुम्ही कस्टमाइज केले का स्वतः?
हो,
आणि हा कसा मीटर असणार कपडा?
हे आपला फूटवर स्क्वेअर फूट येणार.
स्क्वेअर फूट आहे.
हो, हे बारा रुपये स्क्वेअर फूट येणार.
ओके ओके, छान आहे. तर आता आपण जर सुरुवात करूया की आपल्याकडे जे छत वगैरे आहे तर ते छताची साईज किती पण सुरुवात होते आपल्याकडे?
हो हो फक्त साईडची झालर पण पाहिजे, झालर पण येणार. हे बघा.
ओके, ही छताही झालर आहे.
हो, स्वतःची झालर साईडला लावायला. हे बघा.
ओके, छान. म्हणजे बघा वेगवेगळ्या प्रकारे झाले बा, ही ती वेगळी आणि ही वेगळी, क्वालिटी वेगळी आहे ना.
हो, याच्यात क्वालिटी येणार भरपूर, वेगळी वेगळी क्वालिटी. हो, हे बघा, आता नवीन डिझाईन बनवलं.
अं, आपण तर एक एक सुरुवात करूया आपण साधारण की जसं आपलं छत लागतं तर छताची साईज तुमच्याकडे किती बसून आहे?
हो, आता आमच्या पासून तीन बाय तीन पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे.
हो
आणि जर ती घेतली समजा, हे बाहेरचे तीन बाय तीन आहेत का?
हो, तीन बाय तीन आहे, ते लावलेले आहे ते समोर.
ओके, हे मी समजा घेतोय तर हे साधारण काय किंमत असेल याची?
हे साधारण आपला पडणार अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. आणि हे पण
हो, हे बघा लावलेले, हे पण अडीचशे, सेम डिझाईन.
हे पण अडीचशे? काय बोलता, छानच आहे.
हो, तीन तीन बाय तीन.
तीन बाय तीन, हो मस्तच आहे ना.
हो हो,
हे अगदी सर्कल मध्ये केलं आणि हे तुम्ही स्क्वेअर मध्ये केलेलं आहे.
स्क्वेअर मध्ये डिझाईन वेगळे केले, अडीचशे रुपये पासून.
मस्त अडीचशे मध्ये मिळत आहे.
हे बघा जाईल, हे स्वतःला झालं पाहिजे तेवढे भेटणार आपल्याला.
हा, मस्त. हे छताला झालं ना. ही कशी फूट आहे आपल्याकडे?
हे आपल्याकडे भेटणार सोळा रुपये फूट आहे.
सोळा रुपये फुटाने.
हो
अरे मस्तच आहे, छान आहे, मस्त कॉम्बिनेशन गोल्डन आणि ऑरेंज छान दिले.
हो, याच्यामध्ये भरपूर कलर आम्ही बनवून पण देऊ शकते, पाहिजे ते कलर.
ओके, कस्टमाइज करून मिळणार आपल्याला.
हो, हे बघा, याच्यामध्ये पिंक कलर आहे, सेम डिझाईन मध्ये पिंक कलर.
ओके, हा ओके. आणि अगदी सत्तर रुपये फूट बोलता तुम्ही, भारीच आहे.
हो, हे बघा बघा
हा मला आवडला कलर, मस्त वाटतो. अं, स्वस्तिक कळश आहे आणि त्यानंतर हा पडदा मस्तच आहे का, छान आहे.
पडदा झालर आहे आपला, होलसेलच्या काम आहे.
एक्झाम्पल समजा की ही झालर आहे तर आपला पडदा पण त्यात मॅचिंग आपण घेऊ शकतो ना?
हो, देतो ना, मॅचिंग करून देणार पडदा आपण, साईडची झालर वालर पूर्ण सगळं लावून देणार आपला.
मिळेल ना, मिळेल ना, बरोबर. बरं आता हा हे छत आपण बघितलं, तुम्ही बनवलं आता तुम्ही.
हे बघा, आता हे सेट आहे, हे एक नवीन बनवलं आहे. हो, गिरायकाला साईज पाहिजे ते साईज आम्ही बनवून देणार याच्यात.
ओके, म्हणजे आता तुम्ही स्वतः कस्टमाइज केलंय.
हो, हे आम्ही बनवलं सॅम्पल बघा,
आता हे खालून बघतोय आपण मित्रांनो, हे मस्त ही डिझाईन आहे आणि तीन बाय तीन छोटा म्हणजे दीड फुटाचा दीड फुटाचा बाप्पा आहे माझ्याकडे, तर हे मस्त तुम्ही घेऊ शकता.
तीन बाय तीन. हो, त्याच्यासाठी छोटा पीस.
छान आहे. ही काय किंमत असेल याची?
हे चारशे रुपये आहे फक्त.
चारशे रुपये. ऍक्च्युली कस्टमाइज केलं म्हणजे साईज प्रमाणे आणि त्यामध्ये वर्क पण केलेलं आहे ना.
हो हो, कलर पाहिजे ते कलर देणार गिरायकाला.
हा, कलर जे पाहिजे ते मिळणार.
हो
आपल्याकडे एक छत आहे तीन बाय तीन, त्याच्यानंतर साईज किती किती आहे?
हो, तीन बाय तीन हे झाले चार बाय चार.
ओके, हे बघा, हा एक नंबर, भारी भारी.
हे बघा, चार बाय चार.
मी खालून दाखवतो तुम्हाला.
हो
हे बघा, मस्त, म्हणजे पूर्ण भरलेलं वाटतं.
हो, पूर्ण भरलेले कलर भरपूर आहे आपल्याकडे, पाच कलर याच्यात झुमर सारखा.
आणि याच्यामध्ये तीन ते चार कलर मिळतील ना आपल्याला? ओके, असं झुंबर सारखा लुक आहे आणि बाजूला मस्त लेस आणि मस्त लावलेलं आहे.
हो, चार बाय चार आहे.
अं, हे चार बाय चार आहे आणि काय किंमत असेल याची?
याचे चारशे रुपयाचे.
चारशे रुपये.
हो,
अं, भारीच आहे.
बस बाय बस
आपण ते तीन बाय तीन बघितलं त्याच्यापेक्षा जरा भारी वाटले रे, मस्त.
भारी वाटला. हे भरलेलं आहे पूर्ण.
हम्म, मस्तच आहे.
हो, हे बघा, याच्यापेक्षा नंतर साईज येणार आहे पाच बाय पाच.
ओके, चार बाय चार बघितलं, पाच बाय पाच बघूया.
हो, पाच बाय पाच येणार. जरा भाऊ वरती.
हे बघा, म्हणजे जर तुमचा जर अगदी पाच दिवसाचा बाप्पा असेल मग तुम्ही घेऊ शकता.
हे बघा, पाच बाय पाच
मस्त आहे बा, कलर कॉम्बिनेशन बघू शकता. ती अगदी अं, मस्त हा, झालर आहे आणि झुंबर लुक मस्तच दिलाय आता.
कलर येणार, याच्यात पण येणार पाच कलर. हो,
छान आहे. तर प्रत्येकामध्ये तुम्हाला एक कलर मिळतील. आता हे समजा हे रेडीमेड तर मिळतील आपल्या चार बाय चार, पाच बाय पाच, तीन बाय तीन सर्व मिळेल.
पाच बाय पाच, पाच सर्व कलर.
हम्म, हे पाच बाय पाच आहे. हे काय सांगाल किंमत याची?
हे पाच बाय पाच आपला पाचशे रुपयेच आहे.
काय बोलताय, छानच आहे बघा.
हो, याच्यात कलर पण येणार, पाच कलर याच्यात.
हा, आणि ऍक्च्युली सर्वात महत्वाचं काय माहितीये, हा हे कस्टमाइज करून देतात मेन म्हणजे, मग शिवून वगैरे मिळणार.
हे बघा, मल्टी पाहिजे तर मल्टी पण आहे. हो, ते गिरायकाला पाहिजे ते कलर. हे बघा, पाच बाय पाच कलर.
हे ही काय साईज आहे? पाच बाय पाच.
ओके, हे ह्यात कलर पाहण्यासारखा आहे का?
हो.
येल्लो, पिंक आणि नंतर ब्ल्यू आणि नंतर येल्लो.
हो.
एक नंबर, मस्त आहे. लेसचं काम छान केलेलं आहे आणि ही पाच बाय पाच साईज आहे आणि कपडा पण चांगला आहे ऍक्च्युली का, कपडा पण चांगला आहे.
हो. पाच बाय पाच. जाड कापड आहे.
शिलाई तुम्ही शिलाई पा पाहू शकता, हे बघा.
हे बघा, मंदिर पण घेऊन जा.
हा, ही शिलाई पण मस्त आहे तुम्ही केलेली. अं, ही काय प्राइस असेल पाच बाय पाचची?
पाचशे तेच तेच रेटला फक्त कलर आपण वेगळा केलाय गिरायकासाठी.
पाचशे रुपये. आपण म्हणजे हा खरंच मस्तच आहे. हे बघा, अगदी तुम्ही तीन बाय तीन अं, दाखवलात, चार बाय चार दाखवली, पाच बाय पाच दाखवली, सर्व साईज आहेत तुमच्याकडे आहेत.
मल्टी कलर, मल्टी. हो, सर्व साईज आपल्याकडे रेडी आहे.
ओके,
गिरायकाला पाहिजे दुसरी साईज आम्ही बनवून पण देते.
बनवून पण देणार.
हो.
अं, आपल्याकडे समजा एखाद्याला कस्टमाइज करून द्यायचं असेल तर एक कमीत कमी त्यांना किती दिवस आधी त्याला सांगायला लागेल?
हो,
एक दोन दिवस, तीन दिवस आधी.
कमी ते कमी दोन तीन दिवस आधी. हो.
सात तारखेला गणपती आहेत तर त्याच्या आधी जमेल एक सात चार पाच दिवस आधी सांगू सांगितलं तरी होऊन जाईल ना, भेटेल ना?
हो, भेटेल ना, भेटेल.
हा, तर इथे कस्टमाइज पण करणार.
हो,
तर आपण अं, जसं की छत पाहिले, मोठ्यात मोठा छत तुमच्याकडे किती आहे म्हणजे आपण दाखवू नका, म्हणजे एक अंदाजे
आपला मोठाच मोठा दहा बाय दहा, दहा बाय वीस, मोठाच मोठा बनवून पण देणार.
मोठ्यात मोठा बनवून पण मिळणार ना?
पाहिजे ते साईज आपला पाहिजे तशी डिझाईन.
ओके, आणि हे सेम कलर असे असणार ना?
हे सेम कलर.
ओके, आता आपण छत पाहिले, त्यांना आपण जी झालर बघतोय जी छताची, ती किती फूट पण सुरुवात होते?
हो, झालर. हो,
पंधरा फूट तुम्ही बोलला ना मगाशी, स्टार्ट आहे.
पंधरा रुपयापासून स्टार्ट आहे आता.
त्यामध्ये ही बघतोय एक झालर मी, ही कशी फूट असेल?
हा, हे आपला पडणार बावीस रुपये फूट.
बावीस रुपये फूट आहे.
हो, याच्यात पाच कलर येणार.
ओके ओके, आणि ही
हे आपला पडणार पंधरा रुपये फूट.
ही पंधरा रुपये फूट आहे.
हो, याच्यात पण दहा कलर येणार.
मस्तच आहे, अरे हे बघा छान छान आहे. आणि ही एक प- लावलेली आहे झालर लावली, मस्त.
हो, डबल कलर मध्ये.
ही कशी
हो, हे अठरा रुपये फूट येणार आपला.
काय बोलता, एक नंबर मस्तच आहे बा.
हो, डबल कलर बघा.
तुम्हाला बघत असाल अठरा, पंधरा, वीस, बावीस मध्ये ही झालर मिळते.
हो, आपला पूर्ण मंडप रेडी पाहिजे तरी पण आपल्याकडे रेडी पण आहे गिरायकासाठी.
बरं तुम्ही ओके, मंदिर
हो, पूर्ण मंदिर. साहेब एक कोणात राहा तुम्ही.
ही साईज काय आहे मंदिराची? अंदाजे साईज काय?
हे तीन बाय चारची साईज आहे आपल्याकडे.
चार बाय तीनची आहे.
हो, असे.
बघा तुम्हाला म्हणतो थोडं दाखवतो फक्त की बा हे अं, समोरून लेस लावलेली आहे आणि हा गेट टाईप लुक आहे आणि आतमध्ये असं झुंबर सारखं लुक वाटतंय.
हो,
मागे मस्त असं पडदा लावलेला आहे, छान आहे. ही साईज बोललात तुम्ही किती काय किंमत सांगली?
तीन फूट बाय चार फूट. हे सातशे रुपये आहे.
काय बोलता?
हो,
आणि आता आपल्याला किती कलर पाहायला मिळते?
कलर याच्यात दहा कलर येणार.
त्या कलर आहेत कोणकोणते अंदाजे बघता असे?
हो, याच्यात राणी पिवळा येणार, भगवा क्रीम येणार, मरून क्रीम येणार, पांढरा आणि मँगो येणार.
हा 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 पाहिजे ते कलर आहेत, चॉईस करायला मिळणार आहे, चॉईस करायला मिळणार आहे.
पाहिजे ते कलर आपल्याकडे रेडी भेटेल, सर्व कलर.
मस्त. अं, जसं की आपण हा मंदिर बघितला आता, त्याच्यात नंतर साईज कुठली असणार आहे?
हो. हो, त्याच्यात चार बाय चार येणार, हाईटला सात फूट येणार, पाच बाय सात येणार, सहा बाय सात येणार.
नंतर नंतर हाईटला सात. ओके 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 ती आता समजा ह्याची हाईट किती फूट आहे
सर्व आपल्याकडे साईज रेडी आहे. हे ह्याची हाईट चार फूट आहे.
आणि जी सात फूटची हाईट बोलता ती ती किंमत काय असेल साधारण?
हो, ते सात फूट येणार. ते साधारण किंमत आपल्याकडे आहे बाराशे रुपये.
बाराशे रुपयाला आहे.
हो, चार बाय सात, उभा सात येणार, अशी चार येणार, पूर्ण फिनिशिंग येणार, पूर्ण काम एकदम व्यवस्थित येणार.
मस्त. ओके, म्हणजे उभा म्हणजे मोठी आहे, म्हणजे पूर्ण वॉल ही कम पूर्ण फिनिश फिनिश होईल ना? बरोबर, म्हणजे हे मंदिरच पाहतो आपण.
हो
जर तुमच्या मागे बघतो की बॅकड्रॉप आहे, जसे कमानी गेट वगैरे त्या वाटतंय.
हो, बॅकड्रॉप आहे ना आपल्याकडे. हो,
तर आपल्याकडे जशी याची साईज किती पण सुरुवात होईल?
पाच बाय पासून पाच फूट बाय सहा फूट स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे आता,
याच्यात आपली छोटी साईज पण पाहिजे तर आम्ही बनवून पण देते.
बनवून पण देता.
चार बाय सहा देते, तीन बाय तीन देते.
ओके, आता हे दादा हा मी बघतो पडदा वगैरे, तर एक साधारण पाच बाय सहाची सुरुवात कितीपासून होते आपल्याकडे कमीत कमी
हो, हे बघा, याच्यात डिझाईन पण आहे, भरपूर डिझाईन आहे. कमीत कमी आपल्याकडे साईज प्रमाणे आता साईज तुम्ही हे बघा चारशे रुपयापासून स्टार्ट आहे.
स्टार्टिंग म्हणजे आपल्याकडे? हा, हे चारशे रुपये आहे.
हो,
जबरदस्त आहे.
याच्यात कलर येणार पाच.
पाच कलर त्यामध्ये.
हो
बघा, म्हणजे कलर तुम्हाला चॉईस आहे. मी तर म्हणतो ना बा, तुम्ही आता समजा ही छत झालर घेतली, असे मॅचिंग झालं, आणि हे चारशे रुपयाला.
हो, हे झालर घेतली तो हे मॅचिंग झाला. हो हो, हे बघा एक दुसरा कलर, हे बघा, हे पण याला मॅचिंग आहे पूर्ण.
हो हो, जबरदस्त, मस्त. हे कितीला?
चारशे रुपये, फक्त चारशे रुपयाला आहे.
फक्त छानच आहे, मस्त आहे.
हो
जसं की तुम्ही स्टार्टिंगला तो मी बघितला, म्हणजे जसं की हा मेन जो लावला होता त्याच्यावर थोडं काम बघायला मिळतंय, पाहूया जरा आपण.
हो, हे बघा, हे बघा दहा बाय आठ जरा लांबीला
ओके, याच्यावर वर्क केलेलं आहे का जरा?
पूर्ण वर्कच्या काम आहे आपल्याकडे. दहा बाय आठ.
ओके, हे थोडं वेगळं पाहायला मिळालं.
हो
बघा तुम्हाला दाखवतो जरा जवळून, म्हणजे बघा तुम्हाला एक काम म्हणजे ऍक्च्युली म्हणजे कसं आहे, एक प्रकारे कस्टमाइज केलंय तुम्ही.
हो,
कस्टमर येऊन बोलले की मला असं पाहिजे असं पाहिजे, भारी
असं पाहिजे बनवून पण देणार आपलं. हे बघा, एक हे कलर आहे, एक हे कलर समोर लावलेला आहे.
जबरदस्त. हा बघा, हे असं असं आहे. एक ही साईज का बोललात?
हे असे लांबीला दहा फूट आहे, अशी आठ फूट आहे.
दहा फूट, आठ फूट.
हो हो, फक्त बाराशे रुपयाला.
मस्त, तुमची पूर्ण भिंत कव्हर झाली. भारी, फक्त बाराशे.
हो
एक नंबर. हे बघा, तुम्हाला पडदा चॉईस करायचा इथून आणि असाचा, आणि त्यानंतर तुम्हाला बनवून देणार ना.
हो, बनवून देणार पाहिजे ते कलर.
साईज फक्त घेऊन या तुम्ही. आपल्याला साईज जर आणायला झाली तर त्यांना मीटर मध्ये फूट मध्ये कशी आणायला लागेल साईज?
हो, मीटर मध्ये घ्या, फूट मध्ये घ्या, आम्ही बनवून देणार ना.
घेऊन या बघ. ओके, व्यवस्थित घेऊन या,
हो, तुम्ही मीटर मध्ये आणले तर आम्ही फूट मध्ये करून तुम्हाला बनवून देणार.
बनवून द्याल ना, बरोबर?
हो
परफेक्ट. तर जसं आपण हा पडदा पाहिला इकडे, तसं हा पडदा इकडे आहे बघा.
हो
सेम दहा फूटचा आहे ना आपण.
हो, दहा फूट लांबीला पूर्ण.
मस्त. हा बघा, हा एक कपडा म्हणजे याच्यामध्ये असं लुक रेनबो सारखं लुक येतं ना,
हे बघा कपडा आपल्याकडे एकदम मस्त गिरायकाला पाहिजे तसं आपल्याकडे क्वालिटी. बघा कलर सर्व कलर याच्यात येणार.
आणि कलर असे रेनबो सारखे उठून येतात ना. हा कपडा कुठला आहे तरी?
कपडा हे रेक्झिन सारखा आहे.
ओके, हा आपण कुठे युज करू शकतो साधारण?
हे पाटी
ओके, हा बॅकड्रॉपला युज करू शकतो.
बॅकड्रॉप साठी पाटी.
हा पडदा लावून त्यातून लाइटिंग करू शकतो, आर्टिफिशियल फ्लॉवर तोडू शकतो ना.
हो, फुल लावू शकते आपण. हो,
मग हा कसा फूट असेल पुढे?
हे आपल्याकडे मीटर आहे, एकशे वीस रुपये मीटर.
एकशे रुपये मीटर आहे.
हो, मस्त कापड, जाड कापड आहे.
मस्त आहे का? बघा, शायनिंग पण तेवढीच आहे. हा, हे बघा, एक मंदिर आपण बघतोय.
मंदिर बघा, ते चार बाय चार आहे, हाईटला सात फूट आहे.
हे किती बाय किती मंदिर आहे? चार बाय चार, हाईटला सात फूट आहे. बघूया बघ.
हो, कलर भरपूर आहे याच्यात मंदिर मध्ये बघा.
हे बघ, याच्यामध्ये कलर पण खूप आहे का. मस्त.
भारी आहे. आणि प्रत्येकाला आपल्याला हे झुंबर पाहायला मिळत आहे आणि कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे.
हो, मस्त शिलाई आपला परफेक्ट आहे.
शिलाई तर खूपच मस्त आहे. हा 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 आता आपण काय बघितलं, बॅकड्रॉपचे पडदे बघितले आणि आता आपण हे वेगळं काहीतरी बघतोय.
हे जरा हे साईड सिनेरी,
हो हो
सिनेरी.
हो, ह्याची खूप जणांना रिक्वायरमेंट असते की डिजि डिजिटल प्रिंटिंग कोणाला तरी पाहिजे की वेगळी थीम असेल प्रत्येकाची.
हो हो हो
त्याच्यात मोर दाखवलेले आहेत आणि सिनरी.
हो.
आपल्या ह्याच्यामध्ये असं आणखीन काय काय व्हरायटी तुमच्याकडे? पडदे आहेत
आणखीन आमच्याकडे सिनेरी मध्ये दोन तीन क्वालिटी आहे.
हा अंदाजे ते केळीचे पानं वगैरे तुम्ही बोललात ते ते पण आहे का?
असे आपल्याकडे काय आहे, वेगवेगळे क्वालिटी. हो, केळीचे पान पण आहे, सर्व आहे याच्यात.
हो, सर्व प्रकार आहेत ना. एक दोन पाच सहा क्वालिटी मध्ये यांच्याकडे आहे.
पाच सहा क्वालिटी याच्यामध्ये येते. हो, वेगळे वेगळे थीम आहे त्याच्यामध्ये.
मस्त आहे, मस्त. आणि हा असा आडवा किती आहे?
आडवा आपला लांबीला पाहिजे तेवढी, आडवा आपल्याकडे सहा फूट आहे.
सहा फूट असा आहे.
हो,
मस्त यूज होईल तुम्हाला. अं, जसं की आपण हे बघतो, यांच्यात तीन ते चार यांच्याकडे आहेत प्रकार. अं, समोर बघतो की ती कमानी, कमानी आपल्याकडे एक सुरुवात फक्त किती साईज, किती अडीच बघतो.
कमानी आहे. अडीचशे रुपये पासून स्टार्ट आहे. अडीचशे रुपये.
आणि ती साईज काय असणार आहे किती बाय पाच बाय सहा.
हो, पाच बाय सहा. हो हो,
एक बघूया का बघता इथलं? हे बघा आता मित्रांनो बघतो आपण किती कमानीची सुरुवात यांच्याकडे किती पासून, अडीचशे पासून आहे.
हे बघा,
आणि ती काय बघूया.
अडीचशे रुपये पासून स्टार्ट आहे. हे बघा, वेलट आहे, पूर्ण वेलटचं काम केलेलं आहे.
हो, हा वेल्वेट आहे पूर्ण ना. हा, मस्तच लुक वाटतं त्याच्या, गोल्डन आणि त्यामुळे उठून दिसतं.
अडीचशे रुपये. हो, काय पण लावू शकते आपण.
ह्याच्यावर तुम्ही काही पण आता तुमचं डेकोरेशन करू शकता.
गिरायकाला स्वस्तिक पाहिजे स्वस्तिक पण लावून देणार इथे.
हा हा बरोबर ना.
हो, डिझाईन करून देणार.
ओके, म्हणजे डिझाईन करता येते काय ना काय.
गिरायकाला पाहिजे तर स्वस्तिक.
मस्त मस्त मस्त. आता आपण ही एक कमानी बघतोय.
आता एक हे बघा,
हा, हे पण वेगळे आहे. ह्याची किंमत काय असेल अंदाजे?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे, म्हणजे अडीचशे आणि त्यानंतर आपण शंभर रुपये एक्स्ट्रा.
हो, साडेतीनशे.
पण ना काहीतरी बात आहे कपड्यामध्ये, असं लेस वर गेले.
हो, हे बघा, हे एक कलर आहे, एक समोर लावले ते कलर आहे, साडेतीनशे रुपयाला.
हा कलर ना, तो पण साडेतीनशे.
हो, समोर लावले ते लटकन पण आहे.
मस्त लटकन आहे खाली आणि मस्त वाटतं ना, डिझाईन बिझाईन भारी दिसते एकदम.
आणखी ह्याच्यात कलर आपल्याकडे भरपूर आहे.
ओके, हा कलर खूप आहेत, कलर खूप आहेत हे बघा, भारी भारी बघा.
कलर पाहिजे ते कलर ह्याच्यात आपल्याकडे शंभर कलर आहे. हो, कलर बघा, हे बघा, कलर भरपूर आहे आपल्याकडे. पाहिजे ते कलर आहे, मरून आहे सर्व. हे बघा, छोटी पाहिजे तर छोटी पण साईज आहे आपल्याकडे.
आणि एकदम मस्त वाटते, नाजूकच्या नाजूक एकदम भारी वाटते, छान वाटते.
तीन बाय तीन, दोनशे रुपयाला.
किती फक्त छानच आहे बघा, एकदम एकदम एक नंबर भारी,
हो, दोनशे रुपये फक्त, दोनशे. तीन बाय तीन. हे बघा, पाच बाय पाच मध्ये कलर बघा,
हा जबरदस्त.
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे.
हो,
खूप सारे कमानीमध्ये खूप मस्त व्हरायटी बनवले.
आपल्याकडे भरपूर क्वालिटी आहे, डिझाईन पण वेगळे वेगळे आहे. हे बघा, आता हे पण आहे.
ओके, हे बघा भारी मोराचं पिसारा दाखवलेला आहे.
हे बघा, मोराचा पिसारा मस्त.
हा, हे काम मस्त केलं आहे का, मस्त.
हो,
त्यावर ही लेस पण मस्त वाटते का, छान आहे.
हे बघा, एक हे क्वालिटी, हे डिझाईन बहुतर.
ओके, आणि याच्या मागे पण अत्तर वगैरे असं लावलेलं आहे का तुम्ही?
हे बघा, अस्तर पाहिजे तर लावून पण देणार. आपला पाठी कपडा पाहिजे तर कपडा लावून देणार.
ओके, कपडा पण लावून मिळेल. ओके,
तसा बनवाय तसा बनवून देते आपण.
हा पण मस्त आहे, छान छान छान.
हो
जसं की आपण कमानी वगैरे थोडं पाहिली, त्यानंतर मंदिर वगैरे पाहिली, तुमच्याकडे बघितलं तर खूप सारे पेटे आहेत बाप्पांसाठी.
हो हो, पेटे आहे ना. हो
तर आपण त्या पेट्यांमध्ये भरपूर प्रकार तुमच्याकडे आहेत.
हो, आपला सुरुवात फेट्याची आहे एकशे तीस रुपये पासून.
तर किती पण सुरुवात होते पेट्यांची? तर एकशे तीस पासून सुरुवात आहे पेटा.
हो,
आणि हा कपडा म्हणजे साडीचा पेट आहे ना?
साडीच्या फेटा आहे. हो, कलर भरपूर आहे आपल्याकडे.
ओके, बघू शकता तुम्ही. जसं की पैठणी, हिरकल अशा साड्या आहेत ना, त्या साड्यांच्या पासून हे असं बनवलेलं आहे.
हो, बनवलेलं.
बघा, आणि एकशे तीस रुपये सुरुवात आहे. हा मस्त वाटतोय.
छान आहे. आणि याला मागे वेलक्रो वगैरे असणार आहे का?
वेलक्रो आहे, पाठी वेलक्रो लावायला आपला.
ओके. एकशे तीस वाला कुठला असेल साधारण आपल्याकडे पेटा बघायला?
हे एकशे तीस रुपये वाले.
एकशे तीस वाले मस्त आहे, छान वाटतं.
हो, होलसेल आपल्याकडे.
हा, आणि मला हा खास करून आवडला. ह्याची काय किंमत सांगाल?
हम्म हे आपल्याकडे दोनशे रुपये आहे.
अरे एक नंबर, भारी वाटतं हा.
हे बघा, साडीच्या पूर्ण फेट आहे.
हा बघा, हा दोनशे रुपयाचा आहे.
हो,
छान आहे, वर्क पण केलेला आहे, मागे वेलक्रो आहे. आणि हा किती?
तीनशे रुपये आहे.
हा तीनशे रुपये.
हो, वेलक्रोवाला आहे पण आहे.
ओके. तुम्ही बाप्पाची कशी म्हणजे कोणती छोटी मोठी साईज असेल ना तर आरामात फिट बसेल.
हो
मस्तच आहे, भारी आहे. पेटामध्ये खूप सारी व्हरायटी बघितली. त्याच्यानंतर शाल देखील त्यांच्याकडे आहेत भरपूर मागे.
हो, केले पण आहे छोटे.
हम्म. आणि बाहेर ते बॅकड्रॉप जरा वेगळं बघितलं बघायला मिळाले.
हो, हे फुलांचे नवीन आलेले.
यावर्षी नवीन आहे का?
हो,
ते किती बाय किती मध्ये?
हे आपल्याकडे चार बाय सात आहे.
चार बाय चार.
हो, मोठीत मोठी पाहिजे तेवढी आपलं बनवून देऊ शकतो.
आणि मोठ्यात मोठे मिळेल ना?
हो,
एक अंदाजे कशी किंमत?
अंदाजे हे तीनशे रुपये मीटर येतो.
तीनशे मीटर आहे.
हो, लांबी आपला पाहिजे तेवढी भेटेल.
मस्तच आहे, छान आहे, मस्त आहे. तर मोस्ट ऑफ आपण म्हणजे कव्हर केलेलं आहे.
हो, क्वालिटी भरपूर आहे.
तर तुमच्याकडे खूप सारी व्हरायटी पाहायला मिळाली, मंदिरामध्ये पण आहे. जसं की आता आणखीन एक मंदिर बघूया. ही भारी आहे मंदिर. हे किती बाय किती आहे? हे चार बाय चार.
चार बाय सात आहे.
हे बघा, काम बघू शकता. मागे झालरचा लुक दिलेला आहे, गेट आहे.
हो
मित्रांनो, जसं की आपण हा व्हिडिओ बनवतो शॉपचा, की खूप जण आहे आता गणेश भक्त म्हणजे म्हणतात ना की खरेदी करायला आले. तर तुम्ही कुठे कुठे आलाय?
विरार साईनाथ
विरारवरून. आणि काय काय घेतलं तुम्ही? म्हणजे छत घेतलंय.
छतवरचा.
आणि साईज तुम्ही घेऊन आलेलात का?
हो,
मस्त आहे. त्यांना ते साईज प्रमाणे ते शिवून मिळाली ना. मस्त आहे, चालेल. तर तुम्ही कुणी कुठून आलाय?
मी आता आलो घाटकोपरवरून.
हा,
डेकोरेशन मध्ये हे गणपतीसाठी मी घेतोय, कारण इथे मागच्या वर्षी मी घेऊन गेलो होतो.
घेतलं.
तर उत्तम प्रकारचं असं हे डेकोरेशन आहे.
हा, आवडलं तुम्हाला?
हो, भरपूर आवडलं आहे, कारण मी मी स्वतः घेतला आणि माझ्या मित्राला सुद्धा घेऊन आलेलो आहे इथे.
ओके ओके ओके. म्हणजे तुम्ही गेल्या वर्षी घेतलं होतं, तुम्ही डायरेक्टली इकडे आलात.
हो, गेल्या वर्षी घेतलेलं, हा ते आवडलं, मित्राला सजेस्ट केलं, त्याला पण पहिलाच गणपती बसवतोय, त्याच्यामुळे मी त्याला इकडे घेऊन आलेलो आहे.
हा हा, हो
आणि खरोखर या दुकानामध्ये भरपूर चांगल्या प्रकारचे असे उत्तम प्रकारचे असे अं, हे अं, म्हणजे डेकोरेशनचं सामान भेटत आहे इथे.
व्हरायटी आहे नाही, चांगला ना. परत ते तुम्ही घेतलं होतं की किती बाय किती ते?
चार बाय सात.
चार हे हे चा- हा हे चार बाय सातचं आहे.
चार बाय चारचा घेतलं मी. मस्त आहे ना, छान छान, मस्त.
हो, छान आहे.
मग तुम्ही आता घाटकोपरवरून आलात.
हा, घाटकोपर आलोय, पण हे मंडप जाणार आहे डोंबिवलीला.
ओके, <laughs> चालेल चालेल, धन्यवाद.
हा, Okay, thank you.
तर खूप सारी व्हरायटी पाहायला मिळाली तुमच्या दुकानामध्ये.
हो,
तर यावर्षी नक्की काय तुम्ही नवीन घेऊन आलात, तर आपला काय सांगाल जे आता जे येणारे प्रेक्षक आहेत या शॉपमध्ये येऊन तुम्हाला खरेदी करायची त्यांना काय नवीन असं या?
नवीन. हो, नवीन आपल्याकडे सर्व पडदे वगैरे नवीनच आहे.
हा हा,
आता हे वर्षी नवीन बनवले ते नवीनच आहे. जुना स्टॉक आपण नाही ठेवत, सगळं नवीन बनवून.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही यावर्षी या नक्की.
हो, या नक्की या, बनवून पाहिजे ते साईज आम्ही बनवून पण देणार तुम्हाला.
तर या मित्रांनो. ओके ओके, पाहिजे साईज साईज तुम्हाला बनवून मिळणार आहे.
हो हो हो, Okay, welcome.
तर मस्त, खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मोस्ट ऑफ म्हणजे बाप्पांसाठी लागणार सर्व डेकोरेशनचे पडदे यांच्याकडे एकदम अगदी खूप एकदम कमी रेट म्हणजे रिझनेबल रेटमध्ये पाहायला मिळाले. नक्की या शॉपला भेट द्या. अगदी छताचा पडदा आहे, छताची झालर आहे, टेबल झालर आहे, टेबलचा पडदा आहे, बॅकड्रॉप आहे, मंदिर आहे, सर्व अगदी रिझनेबल मध्ये आणि कस्टमाइज देखील करून मिळणार आहे. खूप सारं आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलं आहे. तर थांबूया इथे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की करा. व्हिडिओ काय लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींवर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांकडे येऊन ती खरेदी करता येईल. जरी असेल तर पुढे नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.